नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस प्रशांत जाधव, कृषीवाला आपला मित्र या यूट्यूब चॅनल सगळ्याचं प्रथमतः स्वागत करतो. तर आज मी उन्हाळा लागवड, उन्हाळा टमाटे लागवड याबद्दल माहिती देणार आहे. तर साधारण स्टार्टिंगपासून तर एंडिंगपर्यंत पूर्ण माहिती देतो. साधारण लागवड करताना कोणची व्हरायटी लागवड करावी, त्यानंतर पहिली ड्रिचिंगपासून बेसळ डोस कोणता टाकावा, फ फर्स्ट ड्रिचिंग कोणची करावी, सेकंड ड्रिचिंग कोणची करावी, त्यानंतर फ पहिल्यापासून तर पंधरा दिवसाचं नियोजन तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज मी सांगेन. तर साधारण उन्हाळी लागवड करताना साधारण पुढे पण आता साधारण ही एप्रिल एप्रिल मे जूनची लागवड असेल आणि साधारण पुढे जून जुलैमध्ये ती चालू होईल. त्या पिरियडला काही प्रमाणात पाऊस असतो, स्टार्टिंगला अवकाळी जोरात पाऊस असतो, त्या ठिकाणी क्रॅकिंग नाही गेली पाहिजे. अशा ठिकाणी कोणची व्हरायटीची निवड करा. तर व्हरायटीची निवड करताना साधारण ही आर्यमान ही एक बेस्ट बेस्ट व्हरायटी आहे सिमेनसची आर्यमान. त्यानंतर येते अथर्व, अथर्व ही पण बेस्ट व्हरायटी. साधारण अथर्वचं ही सा आपलं नियोजन जर केलं तर स्टार्टिंगपासून ते एंडिंगपर्यंत साधारण तुमचं साठ पासष्ट दिवसात ही उन्हाळी व्हरायटी साठ ते पासष्ट दिवसात चालू होते, जून जुलैमध्ये चालू होईल. त्यानंतर तिचं क्रॅकिंगचं पण प्रमाण खूप कमी, पाऊस आल्यानंतर क्रॅकिंगचं काही प्रमाणात होत नाही. त्यानंतर नियोजन येतं तुमचं बेसळ डोस. बेसळ डोसमध्ये काय नियोजन करा, बेसळ डोसमध्ये साधारण तुम्ही स्टार्टिंगला अठराशे चाळीस दहा सव्वीस सव्वीस, अठराशे एक गोण, दहा सव्वीसच्या दोन गोण. त्यानंतर सुपर फॉस्फेट टाकू शकता किंवा मग बेनसल्फ बेनसल्फ किंवा मग गंधक सल्फर येतं, ते पण त्याचं बेस्ट रिपोर्ट आहे. त्यानंतर निंबोळी पेंट असा एक डोस टाकावा. त्यामध्ये एक वीस वीस झिरो तेरा ही एक ग्रेड बेस्ट आहे, तो एक बेसळ डोसमध्ये ते मिक्सचर करून टाकून देणे. त्यानंतर लागवड करताना लागवड कशी करावी, लागवड करताना साधारण हाताने लागवड करावी, टोकरनं खड्डे न घेता, कारण की टोकरनं जर खड्डे घेतले तर खाली गॅप राहतो, गॅपमध्ये आणि गॅप असल्यामुळे खाली मुळीची वाढ व्यवस्थित होत नाही. त्यानंतर ती पहिली ड्रेचिंग. पहिली ड्रेचिंग काय करावी, साधारण पहिली ड्रेचिंग आपल्याला तिसऱ्या दिवशी करायची. तिसऱ्या दिवशी ड्रेचिंगमध्ये काय घ्यायचं, तर तिसऱ्या दिवशी ड्रेचिंगमध्ये आपल्याला एच नाईन्टी एट ह्युमिक हे घ्यायचं आहे एकरी एक किलो. त्यानंतर घ्यायचं आहे त्यामध्ये एकोणीसशे एकोणीस साधारण दोन किलो घ्यायचं आहे. त्यामध्ये घ्यायचं आहे परत मॅट्रिक्स मेटॅलॅक्झी पस्तीस टक्के, रोडोमिल पस्तीस टक्केवाला हे एक घ्यायचं. त्यामध्ये तिन्ही घेऊन ड्रिचिंग करणे साधारण शंभर ते सव्वाशे एम एलपर्यंत प्रति झाडाला पाणी गेलं पाहिजे, ह्या प्रमाणात ड्रिचिंग करणे. त्यानंतर दुसरी ड्रिचिंग आहे, दुसऱ्या ड्रिचिंगमध्ये घ्यायचं आहे साधारण सातव्या ते आठव्या दिवशी आपल्याला दुसरी ड्रिचिंग घ्यायची. <coughs> साधारण पहिले ड्रिचिंग झाल्यानंतर चौथ्या दिवशी हे दुसरी ड्रिचिंग घ्यायची. दुसऱ्या ड्रिचिंग आपल्याला फुटव्यासाठी घ्यायची, फुटवा आणि शेंडा काढण्यासाठी. तर दुसऱ्या ड्रिचिंगमध्ये घ्यायचं आहे बारा एकसष्ट साधारण दोन किलो घ्यायचं आहे, मॅग्नेशियम सल्फेट एक किलो घ्यायचं आहे त्यामध्ये. त्यानंतर घ्यायचं आहे पंख, पंख घ्यायचे साधारण एकरी पाचशे घ्यायचे. तेवढ्याच झालं, दोन ड्रिचिंग झाल्या. त्यानंतर साधारण पंधराव्या दिवशी आपल्याला व्हॅल्यूम फ्लेक्झी आणि झेलोराची ड्रिचिंग करायची. व्हॅल्यूम फ्लेक्झी आणि झेलोरा का बरं करायचं, तर साधारण नागाळी कंट्रोल करण्यासाठी आणि नंतर पुढे जाऊन आपल्या प्लॉटमध्ये सुकवा डम्पिंग हे पावसाळी शेवटी पावसाळ्यात चालू होणार आहे. त्या पिरियडला पाऊस आल्यानंतर श शंभर टक्के बुरशीचा अटॅक होऊन मुळी स्टॉप होऊन त्यानंतर तुमची ते डम्पिंगचा प्रॉब्लेम येतो. तो डम्पिंगचा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपल्याला जलोरा त्यामध्ये टाकायचं. ते झाल्यानंतर आपल्याला स्टार्टिंगपासून स्प्रे स्प्रे साधारण घ्यायचा आहे. पहिला स्प्रे घ्यायचा आहे कॉन्फिडर नेम. कॉन्फिडर नेम घेतल्यानंतर दुसरा घ्यायचा आपल्याला फॅन्टिकॅम. साधारण आठव्या सातव्या आठव्या दिवशी फॅन्टिकॅमचा स्प्रे घ्यायचा. त्यामध्ये तुम्ही सॅमिनो घेऊ शकता, त्यामध्ये तुम्ही कॉम्बी पण घेऊ शकता, काय अडचण नाही. त्यानंतर साधारण पंधराव्या दहा ते बाराव्या दिवशी आपल्याला शक्ती पॉवर सॅमिनो आणि बायर तीनशे तीनचा याचा स्प्रे घ्यायचा. साधारण कीटकांचा काहीचा नागाळीचा वगैरे अटॅक असतो त्यासाठी आपल्याला बायर तीनशे तीन घ्यायचे त्यामध्ये आणि शक्ती पॉवर म्हणजे तुमच्या प्लॉटला शक्ती देण्याचं काम करेल. तर अशा प्रकारे नियोजन करणे आणि काही अडचण असल्यास वरती आपला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करणे आणि नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.